कृषी मंत्री पदावरून manikraokokate यांची उच्चल मागणी आताची सर्वात मोठी समोर आहे माहिती. तर मुख्यमंत्री devendra fadanvis, Sunil Tatkare आणि अजितदादांच्या बैठकीमध्ये निर्णय झाल्याची माहिती आताची मोठी बातमी आता समोर येते. खरं तर manikraokokate यांच्या संदर्भात काय निर्णय येणार या संदर्भात वारंवार प्रश्न उपस्थित केले जाते. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी माझा सहकारी आवेश तांदळे आपल्यासोबत जोडलाय. आवेश, मोठी अपडेट आहे. मुख्यमंत्री आणि तटकरे यांच्या बैठकीनंतर आता कृषी मंत्री manikraokokate यांच्या उच्चल मागणी संदर्भात मोठी अपडेट आहे. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच करणं आपल्याला माहित असेल, manikraokokate यांचा अधिवेशनातला रम्मी खेळताना व्हिडिओ व्हायरल झाला होता आणि त्यानंतर त्यांनी जे वक्तव्य केलं त्यावर सुद्धा मुख्यमंत्री devendra fadanvis हे नाराज होते. बऱ्याचदा त्यांनी ते बोलून सुद्धा दाखवलं होतं. आज सकाळी मुख्यमंत्री devendra fadanvis, ajitpawar आणि सुनील तटकरे यांच्यात बैठक झालेली आहे आणि या बैठकीत असा निर्णय घेतलेला आहे की जे वादग्रस्त मंत्री ठरत आहे manikraokokate यांचं खातं बदलावं लागेल, कारण की त्यांचं एक खातं आहे ते कृषी खातं आहे आणि महाराष्ट्र हा कृषीप्रधान राज्य आहे, त्यामुळे कुठेतरी शेतकऱ्यामध्ये राज्य सरकारची इमेज खराब होईल. त्याच पार्श्वभूमीवर आज या बैठकीत असा निर्णय घेतलेला आहे की manikraokokate यांचं खातं मकरंद आबा पाटील किंवा दत्ता भरणे यांच्याकडे जाण्याची शक्यता आहे. मकरंद आबा पाटील यांना यापूर्वी सुद्धा गेल्या शुक्रवारीच ajitpawar यांचा फोन आला होता बैठकीसाठी आणि त्यांच्या सुद्धा चर्चा झाली होती की तुम्ही कृषी खातं घ्या आणि तुमचं जे मदत व पुनर्वसन खातं आहे ते आपण कोकाटे यांना द्यावं. त्यावर आता शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे असं करणं आपल्याला म्हणावं लागेल.
नक्कीच आवेश, या संदर्भात नेमक्या काय घडामोडी घडतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. वेळोवेळी आपल्याकडून ताजे अपडेट घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.